विषय नाही, पण मी तुम्हाला दिलं तर विषय मोठा होईल. होईल ना? झोपा कुठे गेला? झोपा गेली बाय. अरे देवा, जाऊ दे, त्यांचा थोडासा कलर उजळल माझ्यासारखा आहे की नाही? असू द्या ना, जाऊ दे ना, करडो आता.
हे इंटरेस्टिंग आहे ऍक्च्युली.
पोरे आई, मी डान्स करेल तसं करायचं.
डॉली काय डॉली काढतेस तर?
ती गाणी पण काय कळत नाही. तीनदा येऊन नाचून गेली.
कालचं खरंच चांगलं होतं.
हा, सारख्या सारख्या येत होत्या पण वेगळ्या वेगळ्या गाण्यावर येत होत्या. सारख्या येत होत्या त्या पण वेगळ्या वेगळ्या गाण्यावर येत होत्या.
भूक लागली. बरं, अभिषेक शिट्टी येत नाही असं कसं? अहो थांबा, ह्यांना लय भारी डान्स येतो. ह्यांचा डान्स बघायचा का वायरमॅनचा?
नाही नाही.
आमची वेब सिरीज बघता का तुम्ही? चांडाळ चौकटीच्या करामती बघता? सगळे बघता? तुमच्या आशीर्वादाने 95 कोटी व्ह्यूज आहेत आपल्या वेब सिरीज. अय अय अय, इकडे इकडे. बाईसाठी सगळेजण टाळ्या वाजवतात, दादांना आपल्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या. मी डान्सर नाहीये, पण आपण डान्स करणार. बाप्पी आली आज, त्यामुळे आपला डान्स पुरणार आहे. आज गंधच लागलेला आहे 10 दिवसांनी, त्याच्यामुळे हे बाप्पी, बरोबर का? आणि काय माहितीये का, मग आपल्याला डान्स करता येत नाही, पण मी बाईला 3 स्टेप करून दाखवणार. मी जर जिंकलो तर तुम्ही माझ्या घरी नांदायला यायचं. थांबा जरा, पुढचं माझं बोलणं ऐकून घ्या. मी जर जिंकलो तर माझ्या घरी नांदायला यायचं आणि तुम्ही जर जिंकला तर तुमच्या घरी मला नांदायला न्यायचं. दोन्हीकडून एकच होतं का? मग दोन्हीकडून फायदा आपला होता, ते का बघत नाहीये? बरोबर आहे राजू शेठ, काहीतरी फेकून मारा तुम्ही, अजून तर काय करू. पहिली स्टेप, मी जर जिंकलो तर टाळ्या वाजवायच्या भावांना आपल्यासाठी. 1 2 3 स्टार्ट. कोण जिंकलं? कोण हे? मी. देवा पावलाय. कोण जिंकलं? अरे पठ्या. ए भावांनो, बसू कुठेतरी आपण, पण मी घेत नाही, मी निदान चकण्यावर तरी येईल, काळजी करू नका. हा बघा, वन्स मोर मी नाही, दुसरी स्टेप आपल्याला वन्स मोर जिकडे तिकडे. हा बाप्पी, 1 2 3 स्टार्ट. क्लोज घ्या, क्लोज. गोल राऊंड मारायचा, राऊंड मारायचा आपल्यासारखा. आता जो मी डान्स केला, या डान्सला कुठला डान्स म्हणतात माहितीये? Jalebi dance. You know jalebi is rounding rounding stop, rounding rounding stop. एवढी मोठी जिलेबी पडते. बाई जिलेबी घ्यायची का? निदान पाक तरी घ्या. आज बाप्पी आली, मिक्स मिठाई देऊ का? चला पदर धरा, पदर. बाप्पी आईस्क्रीमवर आले आता. 1 2 3.
No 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 no, कुंडी आणि मुंडी, you know कुंडी आणि मुंडी. ए, इकडं चला, कुंडी मुंडी. 1 2 3 स्टार्ट. आहा, जोरात टाळ्या वाजवा. कोण जिंकलं भावांनो? आज बसायचंच त्यांच्या मनात आहे वाटतं. नक्की हा पैलवान कुठल्या आखाड्यात नाही ते आज तर काय कधी कळलं नाही. जोरात टाळ्या आपल्या सगळ्यांच्याच झाले पाहिजे.
मी अलबेली मुंबईवाली, माझं नाव चमेली.
गौतमीचे डुप्लिकेट केस उडवायला.
मी अलबेली मुंबईवाली, माझं नाव चमेली.
हे असं काय नाही आवडणार.
इंद्राची मी धुंद अप्सरा, मदन बाण तो रुतलायोरा. इंद्राची मी धुंद अप्सरा, मदन बाण तो रुतलायोरा. बेहोश तू मदहोश मी, बाजितली नारी आली.
करते काय नक्की?
तिसंगीकरांना ही जास्त आवडली वाटतं.
मी तिथे येऊन डान्स केला, बाकीच्यांनी काय करायचं? बरोबर आहे ना? कसे?
कसं आहे?
नाही नाही,
हा.
आपला विषय काय नेमका?
उचा नको नको, वैताग ना, चिडचिड झाले त्याच्यात.
डान्स करणार का? करणार का? नक्की? नाही केलं ते कसं रडणार मी? नक्की ना? अय थांब जरा. नाही, घरीच येते का तुझ्या? काय डान्स का? तिथंच करा बरं, मी करते तसा. थांबे, राजू शेठ डान्स करते, जरा थांबा. मी डान्स कराल तसंच झाला पाहिजे. काय? हा, 1 2 3 स्टार्ट. लखवा मारल्यासारखं नाव माझ्यासारखं करतात का? नाही ना? जाग्या उभं राहायचं असंच.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला. पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला.
राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून ती भल्या भल्यानं घाम पडतोया. तुम्ही नाद आमचा सोडा, तुम्ही नाद आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा, त्याने घाटात केलाय राडा. बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं. नवा पळाला मिल्खा विसरून देहभान, नंबर एकची बारी आणली त्यानं घडवून. नवा असेल तर रेकॉर्ड तोडा, नवा असेल तर रेकॉर्ड तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा, बुचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. हे हे लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा. लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा, बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा.
किरण किरण.
चंद्रा, धन्यवाद. आयोजकांचे, संयोजकांचे, आमच्या माता भगिनींचे, आपल्यासारख्या जाणकार रसिकांचे मनापासून
काय दिवाळीत बोलतोय यार, यात्रेचा प्रसाद देवीचा.
दाखव, इथं गोरे गोरे येत आहेत.
आभार व्यक्त करून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांना
सांग काय.
Hi guys, second day
Kedar कालकाईचा आशीर्वाद असाच मिळो ही प्रार्थना करतो.
hi guys, second day आता समाप्त होतोय.
धन्यवाद.
आता आम्ही घरी जाणार, फ्रेश होऊन झोपणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे लाईक शेअर करून सांगा. ए बोल.
ए भाऊजी हाय.
गाणं तुमच्यासाठी वाजेल, एकच गाणं. खाली वर फक्त कोणी येऊ नका.
ई
ए पाय थकले.
हॅलो.
कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू झालेला आहे. परंतु या ठिकाणी मुलांनी जो एन्जॉय केलेला आहे, एवढ्या दिवस मुलांनी काम केलं,
किती पण बोला तर झोक्यावरती बसायचंच आहे आता.
आई ग, कोणाला?
त्यामुळे मुलांना एन्जॉय करण्यासाठी आपण या ठिकाणी सांगितलं कोणत्याही प्रकारचं या कार्यक्रमाला गालबोट लागणार आहे. केदार करण्याची चरणी या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगल्या.
सुवर्णाची स्टोरेज भरली. घाबरते बसाय, 400 रुपये वाया घालवते. हे बघा, आमचे दोन भाव बॅनरवर आले आहेत.
अरे हिने ती लेफ्ट साइड बघितलीच नाही.
आमचे दोन भाव कधी दिसले तर कॉन्टॅक्ट करा. निधी, कशी वाटली जत्रा? इश्श, आम्ही नाही जा.
मी नाही बाबा.
आमच्या अहो आली की मी रिव्ह्यू देईन तुम्हाला जत्रा. अरे बोला.
गाईस, तुम्हाला जत्रा कशी वाटली याच्याबद्दल थोडेसे सांगा जरा, बोला सगळ्यांनी. कसं वाटली मजा तुम्हाला?
मला
पाहुण्यांकडून
साधना पुणेकर मस्त.
पाहुण्यांकडून रिव्ह्यू is must.
एक मिनिट, पाळण्यामध्ये बसणाऱ्यांचा रिव्ह्यू घेऊया जरा.
हो, कशी वाटली जत्रा?
एकदम मस्त, मजा आली, खूप मजा आली.
तुम्हाला, तू पण पाहुणी आहे.
छान वाटलं आम्हाला. आम्ही सकाळीच बसलोय. आमची फाटली नेहमीच आहे, आम्हाला काय विचारते.
शिवायसाठी धागा लवकरच आणू.
बाबूला विचार.
बाबू, कशी वाटली?
लाव.
तुझे नाव नाव काय तिचं? हे नाव काय तिचं? हिंदी.
तिचं नाव काय? गौतम.
गौतमी.
काय नाव काय आता होती ती? राधा पाटील. राधिका पाटील.
कशी वाटली तुम्हाला राधिका पाटील?
त्याच्या स्वप्नात गौतमी होती म्हणून तो अख्खा पूर्ण वेळ झोपून होता. थोडेफार त्यांनी डान्स.
Good night.
शकता, गुड नाईट. आता 4 वाजून
रात्रीचे
4 वाजून 41.
इकडे मोबाईल दाखवते हो. 3 वाजून 41.
आणि येता येता हनुमान चालीसा.
3 वाजून 41. खल्ला गणितात मार.
4 वाजून.
झोपेची नशा गाई, झोपेची नशा. कशाची ती कोण?
बाईचा नाद, बाईचा नाद लय वाईट.
तिथे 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 पण नाचत होते.
तो मी नव्हे.
मी नव्हे.
पण मी त्यातलाच आहे हा.
चला, बाय बाय.
हे चार भूत.
Good night.